बघा लेकरांनो, 4913चे घनमूळ किती असा प्रश्न आहे सर. मित्रांनो लक्ष द्या, संख्या 4 अंकी असो किंवा 6 अंकी असो किंवा 7 अंकी, 8 अंकी, 9 अंकी असो, घनमूळ किती असा प्रश्न असेल तर साधी आणि सोपी सोडवण्याची पद्धत अशी, आपणाला किमान 10 पर्यंतचे घन पाठ असणं कर्मप्राप्त. जसं की 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27 सर, 4चा घन 64, 5चा घन 125 सर, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन लक्ष द्या 512, 9चा घन 729 आणि 10चा घन 1000. हे घन आपले पाठ असावेत. झालं का नाही? आता लक्ष द्या, प्रश्नामध्ये संख्या आहे 4913. या प्रस्तुत संख्येचं आपल्याला घन मूळ विचारलं, विचारू द्या. गोष्ट एकक स्थानच्या अंकाची. या संख्यामध्ये एकक स्थानी कोणता अंक आहे हो? 3 आहे सर. मग हे 3 इथं कोणत्या संख्येच्या घनामध्ये दिसतात हो? या 7च्या घनामध्ये एकक स्थानी 3 दिसतात. प्रश्न एकक स्थानच्या संख्येचा, विचारल्या संख्येमध्ये एकक स्थानी 3 आहेत. हे 3 कोणत्या संख्येच्या घनामध्ये एकक स्थानी आपल्याला दिसतात? तर 7च्या घनामध्ये. ओके, मग उत्तर काय हो सर? हे 7 लेकरांनो, प्रश्न एकक स्थानच्या संख्येचा, हे 7 एकक स्थानी घ्या आणि पर्यायामध्ये आता दुसरी गोष्ट, इथं 7 घेतले म्हणजे संपलं का? नाही. एकक स्थानी पर्यायात 7 कोणत्या पर्यायात दर्शवलेले आहेत हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो. जसं की 7 एकक स्थानी पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेले आहेत, म्हणजे 17 या प्रस्तुत संख्येचं घनमूळ किती? 17. घनमूळ म्हणजे त्याच संख्येचा 3 वेळा सलग गुणाकार. वाटल्यास 17 गुणिला 17 गुणिला 17 करून पहा, 4913 हे उत्तर येते. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 4913चे घनमूळ किती? 17. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.